नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चिंचोली नाचनवेल जिल्हा परिषद सर्कलविषयी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एक म्हण या ठिकाणी लागू झालेली आहे की मुर्गी दे अंडा आणि उसे खाये फकीर. तर आता तुम्ही म्हणत असाल जिल्हा परिषद निवडणुकीचा आणि या म्हणीचा काय संबंध? तर मित्रांनो, जी आता जिल्हा परिषद निवडणूक चालू झालेली आहे, उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहे. तर मागच्या वेळेस जी जिल्हा परिषद निवडणूक झाली होती, तर ही मागच्या वेळेची जी जिल्हा परिषद निवडणूक होती ही तिरंगी लढत त्या ठिकाणी झाली होती आणि या तिरंगी लढतमध्ये प्राचार्य संदीप भैया सपकाळ हे विजयी त्या ठिकाणी झाले होते आणि दोन नंबरवर ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे त्या ठिकाणी होते आणि तीन नंबरवर कल्याण पाटील जंजाळ हे या ठिकाणी होते, तीन नंबरवर होते. तर या तिरंगी लढतीमध्ये संदीप भैया विजयी झाले असता जे दोन नंबर तीन नंबरचे जे उमेदवार होते, ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे असो किंवा कल्याण पाटील जंजाळ असो, या दोघांनीही ज्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पराभव झाला होता, तर या पराभवाला न डगमगता त्यांनी त्यांच्या लोकांसोबत भेटीगाठी कायमस्वरूपी टिकावून ठेवल्या आणि त्यांना एक आस होती की येणाऱ्या जी जिल्हा परिषद निवडणूक राहील तर या पुढच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आम्ही शंभर टक्के निवडून येऊ आणि यांनी हा प्रयत्न कायमस्वरूपी त्या ठिकाणी चालू ठेवला. लोकांच्या सुखादुखात कल्याण पाटील हे लोकांच्या सुखादुखात कायमस्वरूपी ते त्या ठिकाणी दिसून आले आणि आपले ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे हे ज्येष्ठ नेते असल्यामुळे त्यांना आयुष्य लोकांच्या सुखादुखात भेटीगाठीसाठी, लोकांसोबत प्रेमाने जिव्हाळ्याने आपुलकीसाठी ते एक परिचित नाव आहे आणि ते कायमस्वरूपी राजकारणामध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. पण त्यांचा मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पराभव त्या ठिकाणी झाला आणि पराभव झाला असता ते त्यांनी बऱ्याच निवडणुका त्या ठिकाणी लढल्या, त्यांच्या जीवनामध्ये हार जीत कायम त्या ठिकाणी आले, पण त्यांनी राजकारणाविषयी कधीच माघार त्या ठिकाणी घेतली नाही आणि पुन्हा ते कायमस्वरूपी निवडणुकीमध्ये सक्रिय त्या ठिकाणी असतात. निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता पण ते लोकांच्या सुखादुखाला कायमस्वरूपी त्यांनी त्यांचं आयुष्य अर्पित त्या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, आता ही जिल्हा परिषद निवडणूक चालू झाली होण्याच्या आधी एक सोशल मीडियावर एक एक्झिट पोलचा तक्ता व्हायरल त्या ठिकाणी झाला. एक्झिट पोलचा तक्ता असा राहतो, जसं आपण मतदान करतो की एखाद्याला जास्त मतदान त्या ठिकाणी पडतात आणि तो निवडून येतो, तसं एक्झिट पोल असतो की त्या एक्झिट पोलमध्ये असं लिहिलं होतं की येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भावी जिल्हा परिषद सदस्य कोण, तर या तिघांचंच नाव त्या ठिकाणी टॉपवर होतं. टॉपवर ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे यांचं नाव टॉपवर होतं, दोन नंबरवर कल्याण पाटील जंजाळ होतं आणि तीन नंबरवर संदीप भैया सपकाळ असं त्या एक्झिट पोलमध्ये त्यांना जास्तपैकी मतदान म्हणजे वोटिंग त्या ठिकाणी झालं होतं. मीही त्या एक्झिट पोलमध्ये माझंही त्या ठिकाणी नाव होतं आणि मीही मलाही बऱ्यापैकी लोकांनी पसंती त्या ठिकाणी दिली होती. पण आपली गोष्ट घरकोणी खाणे कोण आम्हा गई पिसणे को, त्यामुळे राजकारणाला पैसा गरज असतो आणि पैसा माझ्याकडे नसल्यामुळे सामाजिक कार्य आपलं एक नंबरवर आहे. आपल्याला कोणत्याही काही ठिक अडचण सांगा, गजानन गवळीच्या नंतर तातेराव भुजंगचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. पण मित्रांनो, राजकारणाला पैसा लागतो आणि तो पैसा माझ्याकडे नसल्यामुळे मी या जिल्हा परिषद निवडणूक या ठिकाणी लढवली नाही. आणि मी एका महिन्यापूर्वीच इच्छाही व्यक्त केली ती नंतर व्हिडिओ त्या ठिकाणी टाकला होता की मी या जिल्हा परिषद निवडणुकीमधून माघार त्या ठिकाणी घेणार आहे. कारण जर मी आत्ता माघार या ठिकाणी घेतली असती तर लोकांनी म्हणलं असतं की यानं काहीतरी सेटलमेंट केली, कोणाकडून पैसे घेतले म्हणून मागं या ठिकाणी घेतलं. त्यामुळे कारण लोक एक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. कारण लोकांना मोठाल्या राजकारणी लोकांची हाजी हाजी करण्याची सवय व्हायला असते आणि एक छोटा मोठा कार्यकर्ता ज्यावेळेस प्रगती करतो ना तर लोक त्यांना नाव ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. आणि हीच बाब मी लक्षात ठेवून निवडणूक सुरू होण्याच्या आधीच मी सांगितलं की मी या निवडणुकीमध्ये उभं राहणार नाही. तर मित्रांनो, या या तिरंगी लढतचीच चर्चा होत असताना असं वाटत होतं की या दोन हजार सव्वीसच्या ही तिरंगी लढतमध्ये हीच तिरंगी लढत मागच्या जिल्हा परिषदला पाहायला मिळाली, पुन्हा येणाऱ्या या जिल्हा परिषद निवडणुकीला हीच तिरंगी लढत पाहायला या ठिकाणी मिळेल. पण मित्रांनो, चित्र वेगळंच या ठिकाणी दिसून आलेलं आहे. राजकारणात का व्हा काय होईल हे सांगता येणार नाही, कारण निवडणूक सुरू होण्याच्या आधी या तिघांचं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं होतं आणि या तिघापैकी दोघांनी बऱ्यापैकी प्रयत्न जिल्हा परिषद निवडणुकीसाठी निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडून त्या ठिकाणी पाठलाग करताना दिसून आला. मग ज्येष्ठ नेते देविदास पाटील मनगटे यांनी शिंदे गटाकडून म्हणजे आमदार सो संजनाताई जाधव यांच्याकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली, प्रयत्नही त्या ठिकाणी केला, पण शिंदे गटाकडून त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली नाही. आणि उमे उमेदवारी न मिळाल्यामुळे बऱ्याच जणांना वाटत होतं की ते इतर पक्षाकडून त्या ठिकाणी उभे राहील किंवा अपक्ष त्या ठिकाणी उभे राहील, पण ज्येष्ठ नेते देविदास पाटील यांनी कोणत्याही पक्षात ते उभे राहिले, पक्षाकडून उभे राहिले नाही किंवा अपक्षही त्यांनी फॉर्म भरला नाही किंवा त्यांची आमदार संजनाताई यांच्याकडून काहीतरी मनधरणी त्या ठिकाणी करण्यात असे आली असेल किंवा येणाऱ्या काळात त्यांना एखादं मोठ मोठं पद देण्याचं आश्वासन ताईच्या माध्यमातून देण्यात आलं असेल, मग सभापती व असे अनेक काहीतरी एक मनधरणीचं काम संजनाताई यांच्या माध्यमातून झाले असेल, त्यामुळे ते या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभे राहिले नाही. त्यानंतर जे दुसरं नाव होतं ते म्हणजे कल्याण पाटील जंजाळ. कल्याण पाटील जंजाळ त्यांचा मागच्या वेळेस त्यांनी चांगली फायटिंग दिली आणि पराभव झाला असता तर त्यांनी हिंमत न हारता चांगल्या बारकी लोकांसोबत ते अपडेट राहिले, लोकांच्या सुखादुःखात राहिले आणि भाजप पक्ष वाढवण्याचं काम कल्याण पाटील जंजाळ यांच्या माध्यमातून झालं. तर यावेळेस असं वाटत होतं की कल्याण पाटील साहेब जिल्हा परिषद निवडणुकीला विजयी होईल, भाजप पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळेल, पण भाजपकडून त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे ते उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष फॉर्म भरला होता. पण अपक्ष फॉर्म भरत असताना त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा पक्षांनी त्यांची मनधरणी केली किंवा पक्षांनी त्यांना सांगितले की येणाऱ्या काळात पक्षाची मोठी जिम्मेदारी तुमच्यावर देण्यात येईल किंवा त्यांना वाटलं अपक्ष निवडणूक लढवणं सोपे नाही म्हणून त्यांनी जो अपक्ष फॉर्म भरला होता तो मागं या ठिकाणी घेतला. तर मित्रांनो, आणि राहिले जे आपले तिसरे उमेदवार, तिसरे उमेदवार बऱ्याच जणांना वाटत होते की भैया या ठिकाणी उभे राहतीलच, कारण ते रनिंग उमेदवार असल्यामुळे आणि असा कोणताही रनिंग उमेदवार सहजासहजी निवडणूक लढवल्याशिवाय राहत नाही. संदीप भैयांनी दहा वर्ष या चिंचोली नाचेल सर्कलचं जिल्हा परिषद पद दोन वेळेस त्या ठिकाणी भूषवलेलं आहे आणि तिसऱ्या वेळेसही या ठिकाणी उभे राहील असं वाटत होतं. पण भैया भैयाची इच्छाच यावेळेस काही व्यक्त होताना दिसली नाही किंवा भैया इतर पक्षाकडून किंवा काही भेटीगाठीचं काही प्रमाणात दिसून आलं नाही. म्हणजे भैयाच्या मनातच यावेळेस जिल्हा परिषद निवडणूक लढवायची नाही असं या ठिकाणी दिसून येत होतं. आणि या ल लढतीमध्ये संदीप भैयाही किंगमेकर या ठिकाणी ठरू शकले असते, कारण एखाद कारण संदीप भैया यांची ताकद या चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये नाकारता येत नाही. कारण संदीप भैया यांचे दोन एक हजार मतदान फिक्स आहे आणि दोन एक हजार मतदान फिक्स असल्यामुळे जर एका एका माणसाने जर दोन दोन तीन तीनही माणसं जोडले असते तर संदीप भैयाही या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगली फायटिंग त्या ठिकाणी देऊ शकत होते. पण कुठेतरी संदीप भैया यांनी यावेळेस निवडणुकीमध्ये इंटरेस्ट घेताना ते दिसून आले नाही, कारण ते ऑलरेडीच खूप मोठे माणसं असल्यामुळे ह्या निवडणुका त्यांच्यासाठी एक एक आमदार लेवलचे माणूस असल्यामुळे ह्या निवडणुका त्यांच्यासाठी एक छोट्या मोठ्या होत्या आणि त्यांनी इच्छा व्यक्त या ठिकाणी केली नाही. तर मित्रांनो, या तिन्ही माणसाविषयी बोलणं झाल्यास एक चांगले माणसं होते, तिन्ही या निवडणुकीमध्ये दोन हजार सव्वीसच्या पाजन होते, कारण या तिन्ही उमेदवाराकडून कुठेतरी मानवतेची मिसाल या ठिकाणी दिल्या जाते. आपले ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे यांनी आयुष्य लोकांच्या सुखादुःखाला अर्पित त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा स्वभाव इतका प्रेमळ आहे, लहान असो मोठा असो सर्वांना ते प्रेमाने गोडीने त्या ठिकाणी बोलतात आणि त्यांचा एक चांगला स्वभावाचा माणूस म्हणून आपल्या या चिंचोली परिसर नाही तर या कन्नड तालुक्यामध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. तर असे जिव्हाळ्याचे आपुलकीचे आपले ज्येष्ठ नेते देवीदास पाटील मनगटे होते. तर कुठेतरी त्यांचाही या चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये खूप मोठा चाहता वर्ग होता आणि त्यांना या निवडणुकीमधून ते नसल्यामुळे बऱ्याच जणांचा मूड हाफही या ठिकाणी झालेला आहे, बऱ्याच जणांनी नाराजगी व्यक्त त्या ठिकाणी केलेली आहे. पण एक हे बा किस्मत से ज़्यादा न भाग्य से कम किसी को कुछ नहीं मिलता. त्यांची या निवडणुकीमध्ये त्यांचं नशीब नव्हतं किंवा त्यांचा योग या ठिकाणी नव्हता, म्हणून ते या निवडणुकीमध्ये या ठिकाणी दिसून आले नाही. त्यानंतर दुसरे उमेदवार आपले कल्याण पाटील जंजाळ. कल्याण पाटील जंजाळ जरी ते मागच्या निवडणुकीमध्ये एक नवीन चेहरा त्या ठिकाणी होता, पण त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये पराभवाचा हार न मानता त्यांनी लोकांसोबत चांगले प्रेमाचे आपुलकीचे संबंध त्या ठिकाणी ठेवले. ते राहायला जरी छत्रपती संभाजीनगरला होते, पण कोणाचं दुकानाचं उद्घाटन असो, सुखदुःखाचा कार्यक्रम असो, लग्नाचा कार्यक्रम असो, तर ते त्या ठिकाणी हजर होतात, होत हजर राहायचे प्रत्येकाच्या सुखादुःखात आणि एकदम प्रेमळ स्वभावाचे. तर कुठेतरी कल्याण पाटील जंजाळ यांच्यावरही चिंचोली नाचनवेल सर्कलतील मतदार खूप मोठ्या प्रमाणात प्रेम त्या ठिकाणी करत होते आणि त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे बऱ्याच जणांना नाराजगीसुद्धा या ठिकाणी त्या ना मतदारांनी व्यक्त केली होती. तर तेही या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभे नाही, तर ही एक नाराजगीची गोष्ट आहे. त्यानंतर तिसरे उमेदवार आपले रनिंग जिल्हा परिषद सदस्य संदीप भाया सपकाळ. संदीप भाया सपकाळ यांनी दहा वर्ष या जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून लोकांची सेवा या ठिकाणी केलेली आहे. एखादं काम कमी किंवा जादा त्यांच्याकडून झाले असेल, पण एवढा मोठा माणूस असताना कधी त्यांनी कोणाला आरे कारे किंवा गर्विष्ठपणा दाखवण्याचं काम केलं नाही. भया एकदम प्रेमळ स्वभावाचे, आपुलकीचं नाव त्यांचं या ठिकाणी घेतलं जातं आणि ते या निवडणुकीमध्ये उभे राहिले. संदीप भैया ऑलरेडी इतके मोठे की राजकारण त्यांच्या चरणी नतमस्तक या ठिकाणी होते, तर ते या निवडणुकीमध्ये त्यांनीच इच्छा व्यक्त या ठिकाणी केली नाही. कुठेतरी त्यांनाच राजकारणापासून दुरावा करा असं वाटलं किंवा राजकारणाची चीड त्यांच्यामध्ये निर्माण झाली असावी असंही या ठिकाणी वाटतं की कितीही कामं करा, लोक नाव बदनाम त्या ठिकाणी करतात. तर मित्रांनो, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर आता या तिरंगी लढतमध्ये या तिघांचं नाव त्या ठिकाणी टॉपवर होतं, पण हे तिघही आता या निवडणुकीत नसल्यामुळे न सगळे अनोळखी नवीन चेहरे या ठिकाणी आहे. पण हे हे तिर हे ती तिन्ही महारथी जरी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नसले, पण या चिंचोली नाचनवेल जिल्हा परिषद सर्कलचे ते किंग मेकर या ठिकाणी ठरणार आहे. कारण हे तिघंचा लोकांमध्ये खूप मोठा जनसंपर्क आहे. यांनी आयुष्य आपल्या या राजकारणासाठी अर्पित या ठिकाणी केलेलं आहे. काही कारणास्तव ते जरी या निवडणुकीमध्ये नसले, पण त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तर या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ती कोणाची नैया या ठिकाणी डुबवतात किंवा कोणाची नैया किनारी या ठिकाणी लावतात, तर सर्व मतदारांचं लक्ष या तिघाकडे लागून आहे. कारण या तिघांचाही खूप मोठा मत चाहता वर्ग आहे, मतदार वर्ग आहे आणि हे मतदार वर्ग कोणाला सहकार्य या ठिकाणी करतात करेल याचं सर्वांचं लक्ष लोकांचं यांच्याकडे लागून आहे. कारण ते बरेच जणांच्या मनात वाटतं की ते पक्षाच्या विषयी नाराज असेल, पक्षाचं काम करते की नाही करते किंवा उमेदवाराचं काम ते फिरतात. आता ते जरी फिरताना या ठिकाणी दिसून येत आहे, पण अंतःकरण त्यांच्या मनातून ती नाराजगी गेली की नाही गेली किंवा पक्षाने त्यांची मनधरणी केली की नाही केली किंवा आमदारताईंनी त्यांची मनधरणी केली की नाही केली, आता हा त्यांचा मनातला प्रश्न ते ठरवतील की कोणाला त्या ठिकाणी सहकार्य करायचं, सपोर्ट करायचं, कोणाला निवडून आणायचं. तर हे तिन्ही आपल्या चिंचोली नाचेलवेल सर्कलचे किंग मेकर या ठिकाणी राहणार आहे. आता त्यांची त्यांचा कल कोणाकडे हेच महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहील. आणि येत्या सात तारखेला म्हणजे पाच तारखेला मतदान त्या ठिकाणी होणार होतं, पण आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्यामुळे मतदानाची तारीख पाच ऐवजी सात या ठिकाणी करण्यात आली. दोन दिवसाची वाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि जो निकाल सात तारखेला होता तो निकाल नऊ तारखेला या ठिकाणी होणार आहे. तर सर्वांचं लक्ष नऊ तारखेला या ठिकाणी लागणार आहे की आपल्या चिंचोली नाचेलवेल सर्कलचा जिल्हा परिषद सदस्य कोण होईल आणि हे तिघं या या निवडणुकीमध्ये यांचं काय हस्तक्षेप राहील, हे काय बाजी या ठिकाणी पळ पलटवतील, तर सर्वांचं लक्ष या तिघाकडे या ठिकाणी लागून आहे. कारण उमेदवार जरी त्या ठिकाणी त्यांच्या परीनं कार्य या ठिकाणी करत असेल, पण हे उमेदवार सर्व नवखे आहे, त्यांना या सर्कलचा अनुभव नाही, पण यांनी या चिंचोली नाचेलवेल सर्कलसाठी आयुष्य त्याग या ठिकाणी केलेला आहे. लोकांसोबत त्यांनी त्यांचा पैशापासून तर सुखादुखापर्यंत सर्व खर्च या चिंचोली नाचेलवेल सर्कलसाठी या ठिकाणी केलेला आहे. तर मी उमेदवारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की निवडणुकीचा प्रचार प्रसार करत असताना सर्वप्रथम या तिघाचा आशीर्वाद आपण या ठिकाणी घ्यावा, कारण हे तिघाच या जिल्हा चिंचोली नाचेलवेल सर्कलचे किंग मेकर या ठिकाणी ठरणार आहे. तुम्ही जरी या निवडणुकीमध्ये उभे असेल पण खरे दावेदार हे तिघं या ठिकाणी होते, पण यांचा काही राजकारणाच्या माध्यमातून यांचा या ठिकाणी यांना काही डावपेचच्या माध्यमातून असो किंवा त्यांच्या तकदीरात राजकारण किंवा ही जिल्हा परिषद निवडणूक नव्हती असं या ठिकाणी दिसून येतं. तर मित्रांनो, आता आपण काय होतं हे पाहू नऊ तारखेला. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. सर्वांनी मतदान या ठिकाणी करावे, कारण आपल्या मतदानाच्या माध्यमातून आपल्या आवडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि मतदान करत असताना कोणी आपसात वैर या ठिकाणी करू नये. निवडणुका येत राहील, निवडणुका जात राहील, वरचे लोक ठिकाणावर नाही तर मग आपण काय आला ठिकाणावर या ठिकाणी राहतात. कोणी आपसात वैर या ठिकाणी करू नये. मतदान करा, ज्याचा त्याचा प्रचार करा, पण एकमेकांना आपसात वैर या ठिकाणी करू नये, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.